नमस्कार. कैलासराव मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी मंगल शामराव मिसाळ माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाप. बाप माझा असे मायेची सावली, बाप माझा असे मायेची सावली, त्याच्यामध्ये दिसे मज विठू माऊली, त्याच्यामध्ये दिसे मज विठू माऊली. जीवनी आधार मायेचा सागर, जीवनी आधार मायेचा सागर, दिला त्यांनी माझ्या जीवना आकार, दिला त्यांनी माझ्या जीवनी आकार. पित्याची सावली माझ्या शिरावर, पित्याची सावली माझ्या शिरावर, आशीर्वाद देण्या हात डोईवर, आशीर्वाद देण्या हात डोईवर. कष्टकरी बाप, कष्टकरी बाप माझा आहे थोर, कष्टकरी बाप माझा आहे थोर, मुलांसाठी करी कष्ट भरपूर, मुलांसाठी करी कष्ट भरपूर. आता नाही बाबा, आता नाही बाबा तुम्ही हो जीवनी, आता नाही बाबा तुम्ही हो जीवनी, आठवण येता, आठवण येता अश्रू ते नयनी, अश्रू ते नयनी. धन्यवाद.